प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस आदरणीय रवींद्र जी काळे साहेब.
ते मतदान आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि आपण सगळ्यांनी खूप विचारपूर्वक ते मतदान करणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे, मागील नऊ वर्षामध्ये तुम्ही बघितलं असेल की अंबड नगर परिषदमध्ये ज्यांची सत्ता होती त्यांनी अंबड शहराला पूर्णपणे वरबडून खाण्याचं आणि लुटून खाण्याचं काम केलं. एवढंच नाही, अंबड शहरातील सर्व नागरिकांना छळण्याचं सुद्धा काम त्यांनी केलं. ज्या पद्धतीनं अंबड शहराला पाणी उपलब्ध असताना देखील सोळा सोळा वीस वीस दिवस पाणी देण्यात नाही आलं, म्हणजे त्यांचं नियोजन शून्य कारभारामुळे अंबड शहराच्या नागरिकांना प्रचंड त्रासाचा सामोरं जावं लागलं. अंबड शहराची स्वच्छता पूर्णपणे कोलमडली. अंबड शहरातील जे रस्ते त्यांनी करण्याचं काम केलं, ठेकेदारीचा अड्डा जो अंबड नगरपालिकेला करून ठेवलेला आहे, सगळे निकृष्ट दर्जाचे काम त्यांनी केलं. आणि याच्या विरुद्ध आता जे महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आहेत त्यांच्या डोक्यामध्ये एक दृष्टिकोन आहे, एक विजन आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अंबड शहराला कशा पद्धतीने पुढे न्यायचं आहे. आम्हाला पाणी उपलब्ध आहे, फक्त नियोजन करून आपल्याला शहरामध्ये किमान चार दिवसाला पाणी आलंच पाहिजे हा आमचा निर्धार आहे. महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार मिळून आम्ही तुम्हाला अभि शाश्वत करू इच्छित करू इच्छितो की चार दिवसाआड आम्ही पाणी अंबड नगरपालिकेला देणार आहोत. शहरामध्ये स्वच्छतेचं वातावरण इतकं सुंदर करायचं आहे की अंबड शहर अत्यंत स्वच्छ आणि सुंदर असं अंबड शहर आपल्याला करायचं आहे. या परिस्थितीमध्ये आपलं शहर <clears throat> आरोग्याचे जे विषय आहे, स्वच्छता जर चांगली असेल तर शहरातील सर्व नागरिकांचे आरोग्य हे अतिशय उत्तम राहते. आपल्या घराच्या आजूबाजूला जे घाणीचं साम्राज्य निर्माण झाले ते जर आपण पूर्णपणे स्वच्छ केलं तर निश्चित आपल्या भागामध्ये मच्छरमुक्त शहर आपलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस शहर मच्छरमुक्त होईल तर आपल्या घरामध्ये जे लहान लेकरं आहेत किंवा नागरिक आहेत यांच्या आरोग्याला अतिशय उत्तम पद्धतीची चालना मिळेल. लोक नागरिक बघा तुम्ही, प्रत्येक घरात एक घरामध्ये ताप आला, हिवताप आला, त्यानंतर दूषित पाण्यामुळे नागरिक आजारी पडत आहेत, याचा आर्थिक भुर्दंड नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावर पडत आहे. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बदलायच्या आहेत. आपल्याला वॉर्ड निहाय मोहल्ला क्लिनिक ही आपला संकल्पना आहे की प्रत्येक वॉर्डामध्ये आपल्याला एक ओ पी डी टाईपचे डॉक्टर्स आणि आपल्याला अवेलेबल करायचे, जेणेकरून नागरिकांना सहजरित्या आरोग्याची सुविधा उपलब्ध होऊ शकेल. आम्ही वॉर्ड निहाय अभ्यासिका करण्याचा आमचा मानस आहे. हे शहर अतिशय स्वच्छ, सुंदर आणि प्रगतीपथावर आपल्याला न्यायचे आहे. आदरणीय भैयासाहेबांनी मागील काळामध्ये आपण बघितलं असेल, अंबड शहरामध्ये सर्व सर्व विकास आदरणीय भाईसाहेबांच्या खात्याने झालेला आहे. अंबड शहरातलं पॉलिटेक्निक कॉलेज असेल, अंबड शहरातले तहसील बिल्डिंग असेल, नाट्यगृह असेल, अंबड नगर परिषदेची इमारत असेल, त्यानंतर ह्या सगळ्या भुयारी गटार योजना असेल, त्यानंतर आपल्याला अंबड शहरामधील सर्व चौकाचं सुशोभीकरण ज्या पद्धतीने होतं, अनेक उद्यानं त्या काळात आपण भैयासाहेबांनी निर्माण केली होती, परंतु ह्या करंट्या लोकांनी अंबड शहराची स्वच्छ जे उद्यानं निर्माण केले होते ते सगळे आता मोडकळीस आलेले आहेत. मित्रांनो, ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. एकीकडे अत्यंत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही निवडणूक आहे. सामान्य कुटुंबातील आम्ही सगळे उमेदवार आहोत आणि आम्ही रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत अंबड शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधेसाठी आम्ही लढणार आहोत. आम्ही लढण्याच्या मान आलेल्या सर्व खुर्च्यावर बसून घ्यावं ही सगळ्यांना विनंती आहे. आमच्या मुन्ना खरात हे सगळे जे आलेत वाजत गाजत सामान्य कार्यकर्त्यावर जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून जबाबदारी टाकलेली, मी निश्चित आदरणीय सगळे महाविकास आघाडीच्या नेत्यांना शब्द देऊ इच्छितो की आम्ही या उमेदवारीला सार्थ ठरत येणाऱ्या काळामध्ये निश्चित अंबडचे नागरिक आम्हा सगळ्यांना भरपूर असा आशीर्वाद देणार आहेत. दोन तारखेला तुतारी समोरचं आणि पंजा आणि मशाल या निशाणी समोरचं बटन दाबून आम्हाला आपण सगळ्यांना आशीर्वाद द्यावेत ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.